शंभूराजे धास्तावले होते. आपल्या यशाच्या पोटातच काहीतरी काळंबेरं आहे, आपल्या इभ्रतीला बट्टा लागला आहे याची जाणीव शंभूराजांच्या अंतरात्म्याला होत होती. ते जेव्हा पाचाडच्या महालात पोचले तेव्हा कटवाल्या मंत्र्यांच्या षडयंत्रातून जगून वाचून आल्याबद्दल सर्वांनी आपला आनंद प्रदर्शित केला. पण त्याचवेळी कुठेतरी काहीतरी चुकले आहे, अघटित घडले आहे अशी जाणीव सर्वांना होत होती. पाचाडच्या महालातली ती रात्र किती सुनी सुनी वाटत होती. कटवाल्या मंत्रिगणांचा निपात झाला ही बातमी सकाळी ऐकल्यावर येसुबाई खूप सुखावल्या होत्या. परंतु पाठोपाठ बाळाजी पंताच्या मृत्यूची खबर पोहोचली आणि त्यांचे चित्तच हरवून गेले. त्या भयचकित झाल्या. सप्तमहालापासून हाकेच्या अंतरावरच अष्टप्रधानांचे वाडे होते. तेथून बाळाजी पंताच्या वृद्ध पत्नीचा म्हणजे लक्ष्मीबाईचा आक्रंत ऐकू येत होता. तो त्यांना गडावर स्वस्थ बसू देईना. तशा शंभूराजांना जाब करण्यासाठी येसुबाई त्वरेने गड उतरून खाली आल्या. बाळाजी चिटणीसांच्या शेवटच्या भेटीचा तो क्षण येसुबाईंना स्पष्ट आठवत होता. त्या भल्या सकाळीच ते कामानिमित्त पालीकडे निघाल्याचे सांगत होते. आपल्या महाराणी साहेबांचा निरोप घ्यायला ते आले होते. त्यांच्यासोबतच हिरोजी आणि सोमाजी होते. ते चिटणीसांना खेटूनच उभे होते. बाळाजींची मुद्रा खूपच दुःखी दिसत होती. त्यांना काहीतरी सांगायचे होते, पण त्याचवेळी ते कसल्याशा दडपणाखाली वावरताना दिसत होते. येसुबाईंनी तरीही पंतांना छेडलेच. इतक्या तातडीने सुधागड पालीकडे निघालात कशाला? राजे तर पन्हाळ्यावर आहेत ना? राजांचंच काम आहे राणीसाहेब, चाचरत चिटणीस बोलले. राजांनीच तर चिटणीसांना शहजादा अकबराची भेट घ्यायला सांगितलं आहे. त्याच्याशी करार मदाराचं बोलायचं होतं असा राजांचा सांगावा आहे. मध्येच हिरोजी बोलले. ठीक आहे तर. मधला चौक ओलांडून चिटणीस थोडेसे पुढे गेले होते. पुन्हा माघारा वळून ते तुळशी वृंदावनाजवळ उभे राहिले. त्यांनी डोईची पगडी काढून आपल्या छातीजवळ धरली. ते गहीवरून बोलले, महाराणी साहेब, थकलो आम्ही. मुक्कामाचे दिवस जवळ येऊ लागले आहेत. कोणी सांगावं कधी काय घडेल. मात्र काही झालं तरी आमच्या खंडोबावर आणि निळोबावर लक्ष ठेवा बरं. पण आवजी कुठं आहेत, दिसेनात ते? येसुबाईंचा प्रश्न. आवजीही आमच्याबरोबर येणार आहे, हिरोजी बाबा मध्येच बोलले. पण चिटणीस, आज सकाळी सकाळी असं वांगाड का बोलता? आपण तर वाटाघाटीसाठी निघालात ना, लढाईसाठी तर नाही ना? येसुबाई म्हणाल्या. लढाईच कशाला हवी पोरी, आम्ही पिकलं पान. उगा घोड्यावर चढण्या उतरण्याच्या निमित्तानं प्राण निघून जायचा. तेव्हा म्हटलं आमच्या उरल्या सुरल्या लेकरांकडे लक्ष ठेवा हो. चिटणीस, निघायचं नव्हे? सोमाजी दत्तो राकट स्वरात बोलले. आसवानी डबडबलेली आपली मुद्रा लपवत बाळाजीपंत हिरोजीच्या आणि सोमाजी दत्तोच्या मागोमाग झपाट्याने निघून गेले होते. तेच त्यांचे शेवटचे दर्शन. येसुबाई आणि शंभूराजांनाही आज आपला महाल स्मशानासारखा भयकारी आणि भकास वाटत होता. बाळाजीपंत चिटणीस ही काही सामान्य असामी नव्हती. त्यांना आपले बंधू मानून राजापुराहून स्वतः शिवाजी महाराज स्वराज्यात घेऊन आले होते. पंत अत्यंत कुशाग्र बुद्धीचे, स्वराज्यावरही त्यांची निष्ठाही अभंग होती. शिवरायांच्या सिसोदिया वंशावळीची कागदपत्रे धुंडाळण्यासाठी ते स्वतः राजपुतान्यात गेले होते. सुबक अक्षरात साठवून ठेवण्याची विलक्षण हातोटी त्यांच्या लेखणीत होती. मोठमोठ्या कराराची कलमेच्या कलमे ते डोक्यात ठेवायचे.
शिक्का मारावा तसा तो सारा मजकूर जसाच्या तसा कागदावर उतरवायचे. महालातल्या हंड्या खूपच काळवंडून गेलेल्या दिसत होत्या. शंभूराजांना बिछाईतीवर झोप लागत नव्हती. ते या कुशीवरून त्या कुशीवर माशासारखे तडफडत होते. त्यातच येसुबाईंचे शब्द त्यांच्या कानावर आले. राजे, ती कोणी सामान्य माणसं नव्हती. मामंजी साहेबांच्या काळातले ते डोंगर होते. जोवर थोरल्या राजांची आग्र्याची भेट आठवते तोवर हिरोजी मामांजीचा तो त्याग लोक कसे विसरतील? येसुबाईंचे शब्द शंभूराजांच्या काळजात तीक्ष्ण कट्यारीसारखे घुसले. ते पटकन अंथरुणात उठून बसले. त्यांनी येसुबाईंचा हात आपल्या हृदयाजवळ धरला आणि ते बोलू लागले. येसू, राजद्रोहाचा तो पहिला कट आम्ही नव्हता का पचवला? त्या सर्वांना नव्हतं का माफ केलं? येसू, खूप वाईट वाटतं ते हेच, ह्या सर्व बुजुर्ग मंडळींवर ह्या वेड्या संभाजीने खूप जीव लावला. ते मात्र नेहमीच आमच्या जीवावर उठले होते. अण्णाजींनी तर मामांजी साहेबांच्या काळात दक्षिण कोकणचा सुभा एखाद्या बुरुजासारखा सांभाळला होता. मात्र अण्णाजींनी आपली सारी पुढची हयात आमचा द्वेष करण्यात घालवली. या सर्वांना शिवाजीच्या पोरापेक्षा तो कुठचा कोण औरंगजेबाचा शहजादा अकबर पोर आपला सगळा सोयरा वाटू लागला. त्यातच अण्णाजी आपल्या लेकीचं हंसाचं दुःख कधीच विसरले नाहीत. पण तिच्या एकतर्फी प्रेमामध्ये आमचा काय गुन्हा? येसू, तुम्हाला सांगतो, त्या औंढ्याजवळच्या रखरखत्या उन्हामध्ये कदाचित आम्ही फेरविचार करू म्हणून धोंडशाला आमच्याकडे कवी कलशांनी दूत पुन्हा माघारी पाठवला होता. तळमळीने विचारलं होतं की राजे, खरंच आम्ही शिक्षेची अंमलबजावणी करायची का? तेव्हा ह्या बुजुर्गांना मारण्याचा आदेश देताना आमच्या जीवाला कोण यातना झाल्या. पण दरबारातले कारभारी आणि सरदारच जर आपल्या राजाच्या मानेवर गद्दारीच्या कट्यारी ठेवू लागले तर त्या राजाने माफीनाम्याचे कागद रखडून त्यांच्याकडे लोटांगण घालावीत. तेव्हा आम्ही खूप विचार केला. ही सर्व मंडळी ज्येष्ठ असली तरी त्यांच्या दगलबाजीचा वेळीच निपात करणं हाच आमचा खरा राजधर्म होता. तो आम्ही पाळला. आज आम्ही अश्रू ढाळतो आहोत ते केवळ त्यांच्या पूर्वलौकिकांसाठी. मात्र आम्ही त्यांच्यावर हत्ती नाचवले हे त्यांच्या राजद्रोहाच्या अक्षम्य गुन्ह्यासाठी. माफ करा राजे, पण राहून राहून आठवण येते ते मामंजीचीच. त्यांनी ही सारी माणसं शून्यातून उभी केली होती आणि त्यांनी ही स्वराज्य उभारण्यासाठी मामंजी साहेबांच्या जीवाला जीव दिला. आपलं सर्वस्व त्या कार्यासाठी वाहिलं होतं. परंतु तेव्हा कोणालाही स्वार्थाचा विषारी वारा शिवला नव्हता. आपलं स्वराज्यही त्यावेळेस नव्हाडीत होतं. एकदा सत्ता आणि अधिकार हाती आला की नकळत त्यांच्या पाठोपाठ अदृश्य पावलांनी स्वार्थाची वाळवी चिकटते. माणसं तीच, शरीरही तीच, पण मन मात्र बदलतात. क्षणभर पुसावे की पुसू नये अशा संभ्रमामध्ये येसुबाई दिसल्या. तरी त्यांनी विचारलेच, ह्या साऱ्या प्रकरणामध्ये कवी कलशांचा किती दोष? आपल्या कोपिष्टपणांचा कवी कलशांनी गैरफायदा उठवला. रागाचं रूपांतर अघोरी शिक्षेत केलं असं लोक म्हणतायत त्यांना. साफ खोटा आहे ते. उलट शिक्षेचा अंमल करायची जोखीम आपल्याऐवजी अन्य कोणाकडे तरी द्या म्हणून आमच्यासमोर कवी कलश लहान मुलासारखे रडले ते. शेवटी आपल्या धन्याच्या हुकुमांच्या तालिमीसाठी त्यांना पुढे जावं लागलं. पण चिटणीसांच्या बाबतीत थोडं सबुरीने घेतलं असतं तर काय करणार?
धडधडीत पुरावे समोर होते. त्या शहजाद्याला लिहिलेलं फितुरीचं पत्र त्यांच्या स्वतःच्या हस्ताक्षरातलं होतं. वर त्या मंत्र्यांच्या मेळाव्यातही सहभागी झालेले होते ते. आम्ही कविराजांना स्पष्ट ताकीद दिली होती, बाकीच्या गद्दारांबद्दल आम्हाला काडीचीही आस्था नाही, पण बाळाजी पंतांना मात्र काहीही करू नका, फक्त बेड्या घाला त्यांना. तरीही कवींनी अशी आगळीक करावी? येसुबाईंनी विस्मयाने विचारले. तसं नाही, आमच्या मारेकऱ्यांनी जेव्हा आवजींना धरलं तेव्हा बाळाजी पंतांनी मध्ये उडी घेतली. आपल्या पोराला पोटाशी धरून आधी मला हत्तीच्या पायी तुडवा, मग माझ्या बाळाला हात लावा, असं ते मोठमोठ्यानं ओरडू लागले होते. शिवाय राजांना खलिता पोचला का असं काहीतरी ते बरळत होते. तेव्हा शिक्षेची अंमलबजावणी बाजूला ठेवून कविराजांनी आणि दादाजी देशपांड्यांनी आमच्याकडे घोडेस्वार तातडीनं पाठवला होता. अशा परिस्थितीत काय करावं म्हणून सल्ला विचारला तेव्हा आमची स्थिती विचित्र झाली होती. त्या दोघा बापलेकांना मोकळं सोडायचं तर सर्वांना शिक्षेत सूट द्यायला हवी होती. शेवटी जे जे गुन्हेगार आहेत त्या सर्वांनाच मारा, कोणाला दयामाया दाखवायचं कारण नाही, असा निर्वाणीचा हुकूम आम्हाला सोडावा लागला. कशीबशी ती काळोख रात्र सरली. सकाळीच महालामध्ये दूरच्या प्रवासाने दमून भागून आलेला एक हरकारा उगवला. तो यमदूतासारखाच काळपट आणि भयावह भासत होता. शंभूराजांनी त्याच्या हाताचा लखोटा उघडला. त्यांची नजर त्या मोत्यासारख्या अक्षरांवरून फिरली. तसा त्यांना प्रचंड धक्का बसला. त्यांचा चेहरा काळा ठिक्कर पडला. पश्चातापाने, उद्वेगाने, भयाने त्यांच्या डोक्यात जणू वणवा पेटला. ते बाहेरच्या सदरेवरून ढगासारखे गडगडत येसू येसू अशा आरोड्या ठोकत खाजगीकडे गेले. त्या आरोडींनी येसुबाई घाबरल्या. त्यांनी अस्पष्ट शब्दात विचारले, काय काय झालं स्वामी? ही तवारीख पाहिलीत? हे तर अक्षर बाळाजी चिटणीसांचेच आहेत. लाल तांबूस रंगात कोळसा मिसळावा तशा बिघडलेल्या रंगीत चित्रासारखे संभाजी महाराज बेसूर दिसू लागले. त्यांचे डोळे पाण्याने डबडबले. ते किंचाळले, येसू येसू, हा खलिता आम्हाला पन्हाळ्यावर मिळण्यापूर्वीच आम्ही गद्दाराच्या समाचारासाठी सुधागड पालीच्या रानाकडे धावू लागलो होतो. बंडाव्यांची आग वेळेत विझवण्यासाठी आमची घोडी इकडे धावली आणि ही चिटणीसांची इमानी अक्षरं पन्हाळ्याकडेच राहिली. का का हा खलिता वेळेत पोहोचला नाही आमच्या हाती? दुर्दैव म्हणतात हे असं. पण राजे, झालं तरी काय? वाचा वाचा हा मजकूर युवराज्ञी, वाचा. पायाखालची धरती फाटेल तुमच्या. येसुबाईंनी तो लखोटा त्वरेने आपल्या हाती घेतला. त्या घाबरत वाचू लागल्या. क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शंभू छत्रपती यासी प्रभुकुलोत्पन्न बाळाजी आवजी चिटणीस यांचा मुजरा. आपण पन्हाळ्याशी निघून गेलात आणि आपल्या माघारा इथं रायगडावर गद्दारीचं पिकं पुन्हा मूळ धरू लागले. आपल्या दरबारातल्या कर्त्यांनी पुन्हा एकदा तोच तमाशा आरंभला आहे. राजियास गादीवरून ढकलायचे आणि चिरंजीव राजाराम साहेबांना नामधारी राजा बनवायचे कटकारस्थान गतीने शिजले आहे. त्यात आपले घरचे आणि बाहेरचे सुद्धा, म्हणजे ज्यांचे राजद्रोहाचे भयंकर गुन्हे आपण माफ केलीत आणि पुन्हा अन्नाशी लाविले ते सारे कटाचे वाटेकरी झालेत. पालीमुक्कामी जायचे, औरंग्याच्या पोराशी सुलूक करायचा, त्याच्या संगतीने शस्त्र उगारून स्वामींना म्हणजे तुम्हास राजगादीवरून ढकलून द्यायचे, असा हा अघोरी कावा आहे त्यांचा. आपल्या गैरहजेरीत आमचेही नशीब फुटले आणि आम्ही त्या कावेबाज दृष्टाच्या हाती लागलो. ते आम्हास आणि आमच्या आवजी बाळास बळजबरीने शहजाद्याकडे घेऊन चालले आहेत. फितुरेचे पत्र त्या दृष्टाने आम्हाकडून जुलमाने लिहून घेतले. तरी आम्ही वाटेत हुशारीने वेळ साधली. थोड्याशा ढिलाईचा फायदा घेऊन हा सत्य मजकूर लिहून स्वामींकडे धाडण्याची तजवीज केली. अंतरीचा मजकूर राजांकडे वेळेत पावावा हीच खंडेरायांकडे प्रार्थना. आम्हा बापलेकांची अवस्था अजगराच्या विळख्यात अडकलेल्या बेंडकासारखी झाली आहे. दैवगतीपुढे मनुष्य जात हतबल. थोरले राजे कैलासवासी जाहले. तेव्हा ह्याच कारस्थानी महाभागांनी आपल्या धरपकडीचा खलिता जारी केला होता. मजकूर मात्र आवजींच्या हस्ते लिहून घेतला होता. आज आमच्याही पाठीशी भाल्याची टोके लावून आमच्या हस्ते घाताचा मजकूर लिहून घेतला. आम्हा शब्द सुळावर चढविले. तो मजकूर स्वहस्ते लिहिताना यातना बहुत झाल्या. परंतु स्वामी आपण सरस्वती पुत्र ज्ञान कोविंद, जितके कोपिष्ट तितकेच मनाचे उदार. स्वामीच्या पोटात तर गंगासागरच नांदतो. आमुच्या भाडी कलीने कोणता लेख लिहिला आहे कोणास ठावे. जसे असेल तसे असो, परंतु शंभूबाळ तुम्हास आणि येसुराणी सद्गती लाभो, कल्याण घडो. श्रीकृपेवरून जगलो वाचलो तर पुन्हा स्वामींच्या सेवेत तत्पर राहूच, अन्यथा हरीवर हवाला. श्रम कमी करावेत आणि तबियतीची काळजी घ्यावी. बाजूच्या चंदनी खामाचा आधार घेत शंभूराजे मोठ्या कष्टाने मंचावर बसले. पाठीचा कणा मोडलेल्या माणसासारखी त्यांची अवस्था झाली होती. त्यांना दरदरून घाम फुटला होता. सेवकाने पात्रातून थंडगार पाणी आणले. ते घटाघटा पित शंभूराजे कडवडून बोलले, येसू येसू, किती वाईट झालं हे. आता कळलं आम्हाला बाळाजी बाबा कवी कलशांना स्वामींना पत्र मिळालं का, स्वामींना पत्र मिळालं का असं पुन्हा पुन्हा विचारत होते. शंभूराजांचा शोक अनावर होत होता. शिवरायांच्या मृत्यूनंतर आज शंभूराजे प्रथमच असं लहान लेकरासारखं ओक्साबोक्सी रडत होते. त्यांच्या खांद्यावर आपला आधाराचा हात ठेवत येसुबाई राजांचे सांत्वन करत म्हणाल्या, स्वामी स्वामी दुःख आवरा. बाळाजी चिटणीसांच्या लेकरांना, खंडो बल्लाळाला आणि निलो बल्लाळाला यापुढे पोटच्या पोरासारखं वागू आपण. त्यांना सेवेची संधी देऊ, झाडासारखं वाढवू त्यांना. शोक आवरा स्वामी.